सध्या नवरात्र उत्सवासाठी बाजार सजला असून घट बसण्यासाठी लागणारे विविध साहित्य बाजारपेठेत विक्री विक्रीसाठी विक्रेते तयारी लागले आहेत नवरात्रीच्या काळात बांबूच्या टोपल्यांमध्ये धान्य पिरण्याची परंपरा आहे याच पार्श्वभूमीवरती ठाण्यातील बाजारपेठेमध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झाले असून टोपल्या भिनण्याचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे गटस्थापनेच्या कालावधीमध्ये टोपल्यांमध्ये धान्य पेरून धान्य उगवले जातं धान्यांना अंकुर येतात नऊ दिवस गटाची पूजा करून नवरात्र उत्सव साजरा केला जातो धान पेरण्यासाठी पारंपरिक पद्धतीने बांबूपासून विणलेल्या टोपल्यांना विशेष महत्त्व आहे ठाण्यातील बाजारपेठेमध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये बुरुड व्यावसायिक दाखल झालेले आहेत जळगाव रावेळ भुसावळ येथून हे बुरुड व्यावसायिक टोपल्या विणण्याकरिता ठाण्यामध्ये दाखल झाले असून जवळजवळ चाळीस ते पन्नास कुटुंब या ठिकाणी पंधरा दिवस मुक्काम टोपून टोपल्या विकून आपला उदरनिर्वाह करणार आहेत जाम झाला कमी झाला तरी पण दुष्काळ नाही जास्ती झाला तरी पण दुष्काळ बेळगाव नवरात्रीच्या टोपल्यासाठी ना हा चाळीस जण किती दिवस राहणार किती दिवस राहणार किती, दिवस किती दिवसांचा मुक्काम असतो वीस दिवस माझं नाव महेंद्र बरोबर सिंग आहे मी रावेरवरून आला रावेरमध्ये दुसावळकडे दुसावळच्या पुढे वीस किलोमीटर तिथं मग हे टोपली बनवता आम्हाला तीन महिने लागतात टोपली बनवायला तीन महिन्यानंतर इथं इथं आणली जाते त्यानंतर इथं कलरिंग वगैरे करू सांगून मग भाड्या घालून घेऊन इथं टोपलीमध्ये ठेवता मग आणि झोप्याची व्यवस्था नाही आहे इथं दोनशे रुपयाचा बांबू आणावा लागतो आम्हाला शेतातून जंगला जंगलामधून म्हणजे नंतर मग त्याला हे काम हे सुरू करता वेगवेगळे वेगवेगळे हे काढणं करता हे टोपली पन्नास साठ रुपये आमू बनवायला तरी पण एक बनवायला अर्धा तास लागतो अर्धा तास झाल्यानंतर एक बनते शासनाकडे एवढंच मागणं आहे की आमू जेव्हा इथं येतात आम्हाला काहीतरी सुविधा होईल आमचा व्यवसाय झाडू झोपलीचा आणि तूप पण बनवता आमू झाडू पण बनवता टोपले पण बनवता आणि आमू विशेष म्हणजे नवरात्रसाठी इथं इथं आलोय नवरात्र झाल्यानंतर no mucho de